नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, येथ माझे जी उरले पायीकपण. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार सातशे त्र्याण्णव. संत सज्जनांच्या कृपाप्रसादामुळं आपलं हे धर्मकीर्तन सफळ संपूर्ण झालं आणि आपला काय तो केवळ सेवकपणाच उरला, अशा शब्दात ज्ञानेश्वरांनी आपल्या मनातील कृतज्ञता व्यक्त केली आहे. ज्ञानेश्वरांनी केलेलं गीतेवरील व्याख्यान पूर्ण झालं आहे. ग्रंथनिरूपणाची समाप्ती करताना ज्ञानेश्वरांनी आपले सद्गुरू आणि श्रोतेजन यांच्याविषयीचा आदरभाव इथे व्यक्त केला आहे. संत निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे वडील बंधू आहेत. तेच त्यांचे श्री गुरु आहेत. निवृत्तीनाथ हे देखील श्रोत्यांमध्ये बसले आहेत. तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी देयावे अवधान हे माझी विनवणी सलगीची. महाराज, तुमच्यासारख्या जाणकारांच्या सभेमध्ये मी लढीवाळपणाने बोलत आहे, असं नवव्या अध्यायाच्या आरंभी सुद्धा ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे. आपण केलेलं हे निरूपण म्हणजे धर्मकीर्तन आहे, असं ज्ञानेश्वर सांगतात. त्यांच्या काळात धर्माला विपरीत अर्थ प्राप्त झाला होता. व्रतवैकल्य आणि कर्मकांड यांचंच अवडंबर माजलं होतं. आत्मज्ञानाचा लोप झाला होता. धर्माचा गाभा जणू हरवला होता. खऱ्या धर्माचं रहस्य ज्ञानेश्वरांनी आपल्या रसाळ शैलीमध्ये स्पष्ट करून सांगितलं आहे. ज्ञानेश्वर हे स्वतः साक्षात्कारी संत, श्रेष्ठ तत्वज्ञ आणि प्रतिभासंपन्न कवी आहेत. पण तरीही ते अतिशय विनम्र आहेत. ग्रंथाचं कर्तृत्व ते स्वतःकडे घेत नाहीत. श्री गुरूंच्या कृपेमुळं आणि संत सज्जनांच्या सहाय्यानं आपलं हे धर्मकीर्तन पूर्ण झालं आहे. आपण केवळ निमित्त मात्र आहोत, असाच त्यांच्या मनातला भाव आहे.